मुंब्रा लोकल अपघातामध्ये झालेले प्रवाशांचे मृत्यू हे अत्यंत वेदनादायक अशा प्रकारची घटना आहे. राज्य सरकारने आणि विरोधी पक्षांनी सर्वांनीच एकत्र बसून आपल्या विकास धोरणांचा पुन्हा एकदा आढावा घ्यावा आणि आपण कोणत्या दिशेने निघालेला आहे त्याचा विचार करून त्यामध्ये बदल करावा अशा प्रकारची ही घटना आहे. शहरे एकीकडे मोठ्या प्रमाणामध्ये गर्दीने तुडुंब भरतायत आणि गुदमरतायत, दुसऱ्या बाजूला वेगवेगळ्या सरकारच्या विकास नीतीचा परिणाम म्हणून गावांमधून मोठ्या प्रमाणात स्थलांतर होत आहे आणि गावं बकाल होताना आणि एक प्रकारे मनुष्य लवकर दिसणार नाही अशा प्रकारे विरळ लोकसंख्येची होताना दिसत आहेत. सरकारच्या विषमता केंद्रीय धोरणांचा हा परिणाम आहे. वेगवेगळ्या प्रकारचे सर्व पक्ष, विरोधी पक्ष आणि सत्ताधारी यांनी एकमेकावर चिखलफेक करणं, एकमेकाचे पक्ष फोडणं आणि संकुचित राजकारण करणं याच्या पलीकडे जात या प्रश्नाकडे पाहण्याची आवश्यकता आहे. शहरांमध्ये ज्या प्रकारे मुंब्रामध्ये अपघात झाला त्या प्रकारे दररोज वेगवेगळ्या अपघातांमध्ये ग्रामीण जनता जी शहरामध्ये श्रमिक म्हणून आलेली आहे किंवा पारंपरिकरित्या शहरांमध्ये राहणारा आपला चाकरमाना आहे तो गुदमरतोय, त्याच्या अनेक मृत्यूची प्रकरणं ही रोज समोर येत आहेत. राज्यकर्त्यांनी आणि विरोधकांनी एकत्र बसून यावर कशी मात करता येईल याबाबत रणनीती ठरवली पाहिजे, विकास धोरण त्यानुसार आखलं पाहिजे आणि मुंबई आणि सर्वच शहरांमध्ये, ठाणे असेल, इतर ठिकाणं असतील, सर्वच ठिकाणी रेल्वेमधून, लोकलमधून किंवा इतर साधनांमधून प्रवास हा सुरक्षित होईल यासाठी तातडीनं पावलं टाकली पाहिजे, ती टाकावीत अशा प्रकारचं आव्हान मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं सर्व संबंधितांना आम्ही करतो आहोत.